अवसरीसारख्या गावाने आज मनीषला इथं बोलवून त्याची अकॅडमी, एक खूप मोलाचे काम तुमच्या अवसरी गावाने केले आहे. आणि ते सुद्धा तुमच्या गावातील MP, UPSC स्पर्धा परीक्षा असतील, त्याच्यातून विद्यार्थी कसं घडतील ते जोरात.
आम्हाला काम काय, 15 वर्ष आलं की खडं गोळा करा, बाबळी तोडा, चुनखडे आणा, हे आखून घ्या.
आपण सांगितलं की परिस आलाय तुमच्या गावात, तर त्याची किंमत करा. हे जे जाधव सर आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्या दोघांनी इथं एज्युकेशन जी फाउंडेशन सुरू केलेलं आहे, त्याचा उद्देश फार मोठा आहे आणि या उद्देशाला तुम्ही गाववाल्यांनी विरोध करू नका.
सोन्याची किंमत करता येते पण परसाची किंमत करता येत नाही, ह्याला ज्ञान म्हणायचं असतं. आज आपल्या अवसरी गावामध्ये, खेडेगावामध्ये आज परस आलाय, पण त्या परसाची किंमत माणसाला कळत नाही.
मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. अवसरीमध्ये MJK educational foundation संचलित सनराईज अकॅडमीचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात, जोशात नुकताच साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अवसरी, बेडशिंगे, भाटनिमगाव, भांडगाव, वडापुरी इत्यादी गावातील विद्यार्थी, पालक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही अवसरीतील अकॅडमी अवसरी पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी एक वरदानच ठरत आहे, अशी चर्चा कार्यक्रमावेळी सर्वांच्या तोंडून ऐकायला मिळत होती. या कार्यक्रमात सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुभाष मिसाळ, युवा नेते व उद्योजक अमोलराजे इंगळे, दिनेश दादा शिंदे, भालचंद्र मोरे, शंकर चौगुले, दत्तात्रय पांढरे, युवा नेते हनुमंत घोडके इत्यादी नेते प्रमुख उपस्थितीमध्ये होते. या वर्धापन दिन सोहळ्यात मास्टर सूर्यकांत चव्हाण सर यांचे जादूचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. अतिशय चमत्कारिक जादूचे प्रयोग त्यांनी करून दाखवले. अकॅडमीमधील मुलांचे डान्स, नाटक असे अनेक कार्यक्रमांनी हा सोहळा अतिशय दिमाखात संपन्न झाला. पहा या वर्धापन दिनाचा एक स्पेशल एपिसोड. पण मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला अवसरीतील अकॅडमीचे महत्त्व व विद्यार्थी कसे घडतायत हे समजणार आहे. पहा तर एक स्पेशल एपिसोड.
धन्यवाद, thank you.
यानंतर अमोल जिंगळे, युवा उद्योजक. यानंतर आमचे मित्र पैलवान दत्तात्रय पांढरे, कुस्तीगीर संघाचे सदस्य यांचा सत्कार तानाजी माने करत आहेत. यानंतर प्रगतशील बागायतदार भालचंद्र आप्पा मोरे यांचा सत्कार सनी करायचा आहे. यानंतर अवसरी पाणी पुरवठा संस्थेचे संचालक दिनेशजी शिंदे यांचा सत्कार महादेव साळुंके करतील. ताबडतोब समोर यायचं. तसेच शंकर चौगुले यांचा सत्कार संतोष कवितके यांनी करायचा आहे.
यानंतर चव्हाण सरांचे असिस्टंट राजकुमार सर यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांचा सत्कार शंकर चौगुले करतील. त्यांचा सत्कार अमोल जिंगळे करतील. भांडगावचे हनुमंत गायकवाड यांचाही सत्कार होत आहे. त्यांनी ते सत्काराचा स्वीकार करायचा आहे. हनुमंत गायकवाड. सर, तुम्ही मॅडम हार घाला. सर, लाजू नका.
प्रथम सर्वांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुभाषजी मिसाळ साहेब, तसेच व्यासपीठावरती विराजमान असणारे युवा उद्योजक श्री अमोलराजे इंगळे, तसेच भालचंद्रजी मोरे आणि उपस्थित सर्व मान्यवर. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून मी किंवा आम्ही इथं आम्हाला शाळेनं बोलवलं की एक चांगली अकॅडमी आपल्या अवसरी भागामध्ये असावी असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलवल्यानंतर आम्ही इथं आलो आणि त्या पद्धतीनं आम्ही जे काय आमच्या ॲक्टिव्हिटी होत्या त्या आम्ही सुरू केल्या आणि त्यामध्ये आम्हाला पालकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतरच्या बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या सर्व पालकांना आणि सर्व मान्यवरांना माहितीच आहेत. शेवटी जे काय असतंय, मी काय जास्त बोलणार नाही, कारण बऱ्याच मान्यवरांना बोलायचं आणि कार्यक्रमाचीही वेळ संपत आलेली आहे की आपण सर्वांनी शिक्षण घेतलं पाहिजे, मुलांनाही शिक्षण चांगलं शिकवलं पाहिजे आणि पालकांनी सुद्धा मुलगा काय शिकतोय, मुलगी काय शिकते याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि त्यासाठीच आज इंदापूर असेल, बारामती किंवा पुणे सोडून मी अवसरीत येतो याचा अर्थ असा नाही की आम्हाला कुठेतरी बाबा पोटपाणी भागवायचे म्हणून कुठेतरी क्लासेस चालू केले. हा आमचा उद्देश नाही. माझा उद्देश नेहमीच एक वेगळा राहिलेला आहे की इथं एक शैक्षणिक क्रांती झाली पाहिजे, इथं विचाराची लढाई झाली पाहिजे. बाकी इथं तसं होताना दिसत नाही, हे दुर्दैव असलं तरी सुद्धा आम्ही संघर्ष करणार आहे आणि आमचा संघर्ष हा शिक्षणासाठी असणार आहे, मुलांसाठी असणार आहे, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी असणार आहे आणि त्या ताकदीने आम्ही नेहमी संघर्ष करू. आणि आज मी शेवट थोडक्यात सांगेल की जे काही पालक आहेत या पालकांचा जो माझ्यावरती विश्वास ठेवला मी त्याचा नेहमीच ऋणी राहीन आणि तुम्ही ज्या विश्वासाने माझ्याकडे मुलं पाठवले त्यांचा 100 पटीने मी तुम्हाला काहीतरी रिटर्न देण्याचा प्रयत्न करेन आणि एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
एवढंच मला सरांना सांगायचं आहे की सोन्याची किंमत करता येते पण परसाची किंमत करता येत नाही, ह्याला ज्ञान म्हणायचं असतं. आज आपल्या अवसरी गावामध्ये, खेड्यागावामध्ये आज परस आलाय पण त्या परसाची किंमत माणसाला कळत नाही. आणि काही माणसं मला म्हणले कसं काय काय कुठे हिंडतोय तू? अहो तसं नाही, त्याची पारख बघा, त्याचं क्वालिटी बघा आणि त्यांची तळमळ बघा गोरगरिबाबद्दल. आज मगाशी चव्हाण सर म्हणलं, आज मुलगा आपला मुलगी मुलगा बाळ जर शाळेत गेली तर आई 5 वाजता वाट बघते, आता माझं बाळ येईल, आता माझं बाळ येईल. पण आपल्या अवसरीत असल्यावर काय लगेच येतंय, लगेच जातंय. आनंद आहे आपल्या त्यात व्यक्त करा येतो या. मी काय भाषण करणारा माणूस नाही, पण तुम्ही सर्वांनी माझ्या आया बहिणी असतील, सर्व पालक मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, तुम्ही ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवल्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज MJ education फाउंडेशनचा तिसरा वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनानिमित्त आपले कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष सुभाषजी मिसाळ साहेब, त्याचबरोबर त्यांच्या समवेत अवसरी गावचे प्रगतशील बागायतदार भालचंद्रजी मोरे साहेब, तसेच आमचे युवा सहकारी हनुमंतजी गोडके, आमच्याबरोबर आमच्यासोबत आलेले आमचे जोडीदार पैलवान पांढरे साहेब, तसेच रवींद्र भोसले बडस्थळचे, कार्यक्रमात आपले पांडुरंगिरी साहेब, तसेच नवनाथ जाधव साहेब, शंकर चौगुले साहेब, राजकुमार सर आणि ज्यांनी आपल्याला समाज प्रबोधनाविषयी जे आता जे आपल्याला बोलले ते असे आमचे मार्गदर्शक म्हणले तरी काय वावगं ठरणार नाही, चव्हाण साहेब. त्यांनी त्यांचा कार्यक्रम मी बऱ्याच वेळा बघतो. एक दोन वेळा मी त्यांना कार्यक्रमाची संधी सुद्धा बऱ्याच बऱ्याच ठिकाणी दिली होती, कारण त्यांचा कार्यक्रमच असा आहे, कारण समाज प्रबोधन पण करतात. आता तुम्ही बघितलंच, महिलांसाठी पण त्यांनी सांगितलं, मुलींसाठी सांगितलं आणि समाजात वावरत असताना कुठल्या पद्धतीने कोणाला कसं बोललं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे हे सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीचं सांगितलं. आणि आमचे सहकारी मित्र जे आता हे जो सर्व कार्यक्रम चालू आहे ते लाईव्ह धावण्याचे कार्यक्रम जे करत आहेत ते आमचे युवा सहकारी संतोषजी तावरे साहेब. आणि सर्वांचेच काय नाव घेत नाही मी, कारण बऱ्याचपैकी नावं राहतील, त्यावरून दिलगिरी व्यक्त करतो. तसेच आमचे विजय मोरे साहेब आहेत, म्हणजे सर्वांचंच नाव नाही घेऊ शकत मी. आज जे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, जे MJ education foundation, आज तुम्ही तिसरा वर्धापन दिन मनेजी जाधव साहेबांनी जे आज कार्यक्रम केला आहे आणि त्यांचं मी वेळोवेळी बघतो, आमचे सहकारी मित्रच आहेत, कारण आम्ही गेल्या वर्षापासून आम्ही बऱ्याच वेळा सोबत असतो. त्यांची जिद्द, चिकाटी आणि जे पुढे शिक्षण शास्त्रामध्ये जे मुलांना शिक्षण दिलं पाहिजे ते त्यांच्याकडून घेता येईल अशा पद्धतीत त्यांच्याकडे गुणवत्ता आहे. मी प्रत्येक वेळेस बघतो त्याचा एक संयमी स्वभाव असतो. त्यांना जरी कोणी जरी रागाने जरी बोललं तरी ते सुद्धा असे समजून घेणार आणि समजून सांगणार. प्रत्येक वेळी मी त्यांचं वेळोवेळी कुठल्या पण गोष्टीचं असेल मार्गदर्शन घेत असतो की बाबा पुढं काय केलं पाहिजे, पुढं काय झालं पाहिजे किंवा केलं पाहिजे समाजात. खूप मोलाचे काम तुमच्या अवसरी गावाने केले आहे आणि ते सुद्धा तुमच्या गावातील MP UPSC स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यातून विद्यार्थी कसं घडतील ते जोरात काम 100% करणार. आणि आपल्या इथला एक चांगल्या पद्धतीचा एक विद्यार्थी क्लास 1 अधिकारी कसा घडेल हे त्यांच्या माध्यमातून होईल असं मी त्यांच्या वतीने शब्द देतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अवसरी गावामध्ये अकॅडमी चालू झाली. सरांचा माझा कसलाच परिचय नव्हता. सर दिसायचे गाडीवरती इकडे तिकडे गाठ पडायची. मग म्हणले बा नवीन सर आपल्या गावामध्ये आलेले आहेत. सरांनी हायस्कूलमध्ये चालू केलं अगोदर, नंतर म्हणलं आपलं स्पेशल इकडं केलं आहे. मग मी इथं आल्यानंतर सरांची शिकवणी बघितली. आप्पाने मी बाहेर बसलो, सर आत क्लास घेत होतो मुलांचे.
माझं काय शिक्षण जास्त झालं नाही, पण मला सगळं समजतंय. सर जे शिकवत होतं ते मला वाटायचं सर योग्य शिकवत आहे. ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस आम्हाला काय म्हणायचे, बाबा मुलगा ड आहे, आम्हाला काम काय, 15 ऑगस्ट आलं की खडं गोळा करा, बाबळी तोडा, चुनखडे आणा, हे आखून घ्या. पण सरांचं तसं नाही, एखादा विद्यार्थी जरी ड असला तरी त्याला पाठीवरती शाबासकी थाप टाकून तू हुशार आहे असे सर म्हणतात आणि ऊर्जा येते. आम्हाला ऊर्जेचा विषय आला नाही, तुम्हाला सांगतो. 4 मासात फिरल्यानंतर हे आम्हाला बऱ्यापैकी समजलं बाबा सरांचं शिक्षण मी स्वतः आपण आम्ही बघितलं, बारीक बारीक चुका सर मुलांना समजून सांगतात. सर तुम्हाला एकच सांगतो, आज तुम्ही अवसरी गावामध्ये छोटं रोप लावण्याचं काम केलं आहे, भविष्यात ते वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला एवढा शब्द देतो. आणि तुमच्या हितून मोर्चा प्रत्येक सुखदुःखात संकटात आम्ही सर्व अवसरीच्या वतीने दिनेशदादा शिंदे असतील, भालचंद्र मोरे असतील, अजून सर्व काय नवनाथ जाधव असतील, हे आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. आणि इथून पुढं गोरगरिबांची मुलं म्हणतील बाबा आमच्याकडे पैसे नाही तर अमकं नाही तमकं नाही, अहो 4 टप्प्यात पैसे द्या पण मुलगा शाळेत चांगला शिकवा, मुलगा शिकला तर तुमची प्रगती होणार आहे. आजकाल मोठ्यांची मुलं लंडन फॉरेन इकडे तिकडे टाकते, आपला मुलगा इथंच रानात काम करून मरतोय. तर शिक्षणाची गरज आहे, ते सर्वांनी आपला मुलगा कसा सुशिक्षित होईल आणि शिकल हेच बघा, नाहीतर आपल्याला काम आहे तेच पुन्हा बघा खडं गोळा करा अमकं तमकं, तसं न करता या अकॅडमीमध्ये मुलं घालण्याचा प्रयत्न करा. बाटलिमगाव, बेडशिंगे आणि पांडगाव. रात्री वडापूरच्या सरपंचाची गाठ पडली, सरपंच मग आज आदमापूरला गेला आहे, ती मला काय जमणार नाही, पण पिंगळवस्तीचे 7 ते 8 विद्यार्थी या 2 दिवसात तिथे ॲडमिशन घेत आहेत. तसे अवसरीतले ते सगळ्यांनी सरांच्या अगोदर बघा, शिक्षण बघा, नंतर तुम्ही मुलंही करा. आपण बारीक मुलं घालतोय इष्टीच्या प्रवासात बसचं महिन्याला जे भाडं देतो त्यात इथं मुलं शिक्षण होत आहे. आणि एखाद्याला वाटलं बाबा लयच गरीब पैसे भरायचे हे ऐकतच नाही, तरी पण तुम्ही आणून इथं बसवा. सर आपण गावाची विनंती करू आणि त्याला शिकवू. एवढं 2 शब्द बोलतो आणि माझे भाषण थांबवतो. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं की सुभाषजी मिसाळ साहेब आहेत, यांनी इतकं सहकार्य केलं, इतकं सहकार्य केलं त्यांना. ती म्हणायचं बाबा मी आता सेवानिवृत्ती झाले, मी आता निवांत राहणार. पण सर म्हणलं बाबा कुठंतरी बाबा उमलतं नेतृत्व दिसतंय, सरांच्या मार्गदर्शनाखाली गोरगरिबांची मुलं शिकतायत. तर सर मला इथून पुढच्या काळात कुठल्याही तुम्हाला अडचणी येऊ द्या किंवा आज कुठली मदत लागू द्या, ह्या कार्यक्रमासाठी सुद्धा सरांनी फार मदत केली आहे. सरांचं प्रथम गावाच्या वतीने व संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाषजी मिश्रा साहेब यांनी आपले 2 शब्द बोलावेत.
आजचा हा कार्यक्रम जो घेतलेला आहे तो अवसरीत बऱ्यापैकी फक्त आंतरिक माहीत आहे. आणि ह्या कार्यक्रमाला मी बाहेरून 2 दिवसात अभ्यास केला की एक भालचंद्र आपण सांगितलं की परिस आलाय तुमच्या गावात, तर त्याची किंमत करा. हे जे जाधव सर आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, ह्या दोघांनी इथं एज्युकेशन जी फाउंडेशन सुरू केलेलं आहे त्याचा उद्देश फार मोठा आहे. आणि या उद्देशाला तुम्ही गाववाल्यांनी विरोध करू नका. इथून एखादा विद्यार्थी MPC UPSC सारख्या कुठल्या तरी एकदा चांगल्या क्लास 1 परीक्षेला पास नक्की होईल अशी यांची वाटचाल आहे.
जिजाऊच्या लेकी आम्ही मराठमोळी शान, तलवारीच्या पाती आम्ही भगवा आमची जान. भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, भाळीचंद्र पोर मनगटात हाय जोर, गनिमाशी लढूया मातेच्या कन्या. ये झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वतीने आम्ही शिवकन्या.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े.
छान छान, अभिनंदन.
ये हलकट, ये इधर हम दोनों काम कर रहे तो उधर चौकीदार की तरह चक्कर काट रहा है.
अरे 20 लाख का इंतजार कर रहा हूँ.
हाँ, वो 20 लाख के तेरे पास ऐसे चल के आने वाला है.
ऐसे ही.
आजच्या वर्धापनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवला होता. त्याच्यामध्ये 3 पारितोषिकं देण्यात येणार आहेत.
चिठ्ठी पडत मॅडम.
पहिलं पारितोषिक असेल सोन्याची नथ, दुसरे आहे पैठणी आणि तिसरे आहे मिक्सर. अशा 3 पारितोषिके महिलांना देण्यात येणार आहेत. ओके, यांच्याकडे, साहेबांकडे, साहेबांकडे.
पाटा आणि वर कुठं गेलं बघा.
ओके सर,
नाव
हे बघा, पहिल्या विजेते आहेत सुप्रिया गायकवाड.
सुप्रिया गायकवाड, उभा राहा. सुप्रिया गायकवाड, जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा. सर साहेब, असा लकी ड्रॉचा कार्यक्रम इंदापूरला होता, त्यावेळी आमच्या मॅडमने लकी ड्रॉ मध्ये नाही तर स्पर्धा भरली, त्या स्पर्धेमध्ये स्कूटी जिंकली बघा, 1,14,000. मॅडम उभा राहा, मॅडम उभा राहा. आणि इरकल देताना सगळ्यांनी त्यांच्या मैत्रिणी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा, जोरात. ओके, अभिनंदन तुमचं मॅडम. तुम्ही कार्यक्रमाला आला, शोभा वाढवली आणि जाताना पैठणी घेऊन चाललाय. आता शेजारचा आवाज आला पाहिजे मिक्सरचा. ओके, जोरात टाळ्या वाजवा, हात वर करून टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. आपल्या भगिनीला मिक्सर मिळालेला आहे. ओके, धन्यवाद, thank you. Okay,
आपल्या MJ educational फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्या सर्व पालकांचं, ग्रामस्थांचं मी आभार मानतो. आणि त्यानंतर
हॅलो, 2च मिनिट फक्त. ज्यांना आता हे वस्तू मिळाली ते हे दोन मिनिटात त्यांचा आनंद व्यक्त करणार. शेवट हॅलो ना, थांबा 1 मिनिट. हा, 3 नंबरचं बक्षीस ज्यांना मिळालंय त्यांनी या 2 मिनिट लवकर. 3 नंबरचं बक्षीस थोडक्यात बोलायचं, फक्त तुमचा आनंद फक्त व्यक्त करा. येस साईडला नाव सांगा, नाव सांगा, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय आणि मी येणार नव्हती, पण सारिकाताई, स्मिताताई त्यांच्यामुळे, त्यांची मुलं इथं शाळेत असल्यामुळं त्यांनी खूप आग्रह केला, त्याच्यामुळे मी आज इथं आले त्यांच्यामुळं.
त्यांना आता चहा पाजा मग.
हो, नक्की.
हा, ओके, धन्यवाद, thank you. हा, 2 नंबरचं तावरे मॅडम, काय वाटतंय तुम्हाला?
छान, ओके.
मी धनश्री तावरे.
जोरात.
मी खरं तर माघारी चालली होती मगाशी.
बघा, आहे का, माघारी चालल्या होत्या.
छान वाटते खूप.
ओके, अभिनंदन करा जरा टाळ्या वाजवून. आणि एक नंबरचं बक्षीस, एक नंबरचं बक्षीस. पण कसं घ्यायचं ते हसत का कसं? हा, ओके, चला दोन शब्दात तुमचं आनंद व्यक्त करा.
मला हा कार्यक्रमच आहे असा माहीत नव्हतं, पण असं शेतात बायका आल्या त्यांनी सांगितलं, त्याच्यामुळे मी आले इथं.
म्हणजे कार्यक्रमाला आला का नथनी यायला आला? असू द्या, ठीक आहे. नथीमुळे इतक्या महिला आल्या. सगळ्या महिलांचं पुन्हा एकदा या MJ फाउंडेशनच्या वतीने सरसे स्वागत. असंच कुठलाही कार्यक्रम आला तर त्या कार्यक्रमाला सहभाग व्हा आणि परिस आहे ना, त्या परिसाला आपण सगळ्यांनी साथ देऊया. ओके, धन्यवाद, thank you.